नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात इयत्ता 10वी मार्च 2024मध्ये घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेचा निकाल 90.71% इतका लागला. प्रशालेचा निकाल याप्रमाणे: 280पैकी 254 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. विशेष प्रावीण्य 22 जण. प्रथम श्रेणी 84, द्वितीय श्रेणी 93, तर तृतीय श्रेणी 55%. प्रशालेतून चिरंजीव मंचिकटला मधुसूदन महेश यांनी 92.60% गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकावला, तर चिरंजीव सिंदम ओंकार रमेश 92.20% द्वितीय क्रमांक व श्रीपुरम ओंकार वेणू 90.40% गुण तृतीय क्रमांक पटकावला. तेलुगू विभागाचा निकाल 100% लागला. तेलुगू विभागातून कुमारी रातुल श्रद्धा रामू हिने 85.40% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. सुपर सेमी वर्गाचा निकाल 100% लागला. प्रशालेतून विषयात प्रथम याप्रमाणे: मराठी विषयात 92 गुण, श्रीपुरम ओंकार वेणू प्रथम. हिंदी विषयामध्ये 92 गुण, सिंदम ओंकार रमेश प्रथम. इंग्रजी विषयात 92 गुण, मंचिकटला मधुसूदन महेश प्रथम. गणित विषयात 93 गुण, मंचिकटला मधुसूदन महेश प्रथम. विज्ञान विषयात 94 गुण, रातुल श्रद्धा रामू प्रथम. सामाजिक शास्त्र विषयात 96 गुण, कोंकत्ती नितीन किशोर प्रथम, तर तेलुगू विषयात 95 गुण मिळवून रातुल श्रद्धा रामू प्रथम आली. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेच्या सहसचिवा संगीताताई इंदापुरे, विश्वस्त दिनेश यन्नम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल, प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल लिंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मिरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, यशस्वी विद्यार्थी व पालक उपस्थित होते.